नमस्कार, स्वागत आहे तुमचं MAHARASHTRA DARPAN 24 या न्यूज चॅनलमध्ये. आज बोरी शहरातील आठवडी बाजार आहे आणि या ठिकाणी जनावरांचा बाजार भरतो. एकेकाळी पाय ठेवायला जागा नसणाऱ्या या बाजारपेठेमध्ये तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने इथं शुकशुकाट पाहायला आपल्याला मिळत आहे. हा शुकशुकाट याच्या पाठीमागचं कारण एकमेव असं आहे की भारत सरकारने जेव्हापासून गोवंश हत्याबंदीचा हा कायदा लागू केला आहे तेव्हापासून त्याचा परिणाम कुठंतरी अशा बाजारपेठेंवरती पडलेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी शेतकरी, व्यापारी आणि कुरेशी समाजाची लोकं प्रत्येक आठवडी बाजारामध्ये येऊन खरेदी विक्रीचा हा जो व्यवहार होतो यापासून सरकारला भरपूर असा टॅक्स मिळतो. परंतु जेव्हापासून गोवंश हत्याबंदी कायद्यामध्ये कठोरता आणली गेली तेव्हापासून आपण बघू शकता की बाजारपेठेमध्ये कशा पद्धतीचा शुकशुकाट पाहायला मिळत आहे की एकेकाळी पाय ठेवायला जागा नसणाऱ्या या बाजारपेठेमध्ये हा जो शुकशुकाट आपल्याला पाहावयास मिळत आहे याचं एकमेव कारण असं आहे की सरकारने कायद्यामध्ये केलेली कठोरता. बाजारपेठेमधील नेमक्या शेतकऱ्यांच्या समस्या, व्यापारी वर्गाच्या समस्या आणि कुरेशी समाजात नेमक्या समस्या आणि त्यांच्या अडचणी नेमक्या काय आहेत हे समजून घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
जनावरे न खरेदी करण्याच्या निर्णयामुळे बाजारामध्ये काय फरक पडला का? त्याचा काय फटका शेतकऱ्यांना बसत आहे का?
फटका तर भरपूर बसला आहे, समजा दिसतेच आहे ते. आता आम्ही जे जनावरं बाजारात आणतोय तर कोणी म्हणजे घ्यायला तर नाही, पण कोणी किंमत विचारायला पण तयार नाही आहे. आणि आता आम्हाला आर्थिक आता सतत शेतामध्ये खत बी वगैरे जे समजा लागणारे आम्ही जनावरे विक्रीसाठी जे आणतायत तर कोणी समजा जवळ पण येणं विचारणं पण झाले. आणि मग आता आम्ही काय करायचं? सरकारने याच्यावर काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे. आणि परत आता आम्ही जनावरं म्हणजे आम्ही जर स्वतः जरी समजा आमचे स्वतःचे जनावरे जरी आम्ही न्यायला विकत म्हणजे विक्रीसाठी आहेत तर आम्हाला आडोआडी होत आहे, कोणाचे आहेत, कुठून आणलेत, आमचे स्वतःचे जनावरच आम्हाला विक्रीसाठी बंदी झाली. त्याच्यावर सरकारने बघायला पाहिजे काहीतरी, आता काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे.
तुमचा जो व्यवसाय आहे, मूळ व्यवसाय शेती आहे,
आमचा व्यवसाय आमचा मूळ व्यवसाय शेती आहे. आम्हाला जनावरं आमच्याकडे असतातच, आम्हाला देवाणघेवाण करावंच लागते, कधी विकावं लागतात काम पडल्यास. शेतीला खत बी जर समजा कमी पडत असेल, आम्हाला पैसे नसल्यास अडचणीस आम्ही विकणारच झालो. आणि जर आम्हाला विक्रीसाठी जर अडचण येत असेल तर मग अवघड आहे ना.
तर प्रशासनाकडे कशा पद्धतीने मागणी करणार तुम्ही नेमकं?
प्रशासनाकडे माझं म्हणणं एवढंच आहे, प्रशासनानं जी बंदी घातलेली आहे तिच्यावर काहीतरी दुसरा पर्याय काढा. आमचे जनावर विकले पाहिजे. जे काय निर्णय आहेत ते तुम्ही तुमचे जे आताचे जे कायदे आहेत ते बदला आणि दुसरे काहीतरी आमचे जनावरं विकले पाहिजे, आमचे जनावरं घेणाऱ्याने घेतले पाहिजे, आम्हाला अडचणी आले नाही पाहिजे, एवढं आमचं म्हणणं आहे.
आता तुमचे जनावर स्वतःचे असून कोण अडवायले नेमकं? समजा काही संघटना आहेत का अशा?
हां, अशा काही संघटना आहेत, त्या संघटना जे आता व्यापारी आहेत, ज्या व्यापाऱ्यांनी समजा जनावरे आमच्याकडून घेतली, जे समजा नेता आहेत त्यांना जे अडवत आहेत, म्हणून आम्ही व्यापारी आमच्याकडून जनावरं खरेदी करणं झालेत.
मामा, नाव काय तुमचं?
शिवाजी.
गाव कोणतं?
देवसडी.
तुम्ही शेतकरी आहात का?
हो.
बरं, तुम्हाला काय वाटते आता हे कुरेशी समाजाने जनावरे न खरेदी करण्याच्या निर्णयामुळे तुम्हा शेतकऱ्यांना काय फटका बसला का? याचं काय नुकसान होतंय का?
फटका म्हणजे चांगलाच आहे.
हां.
आता गोरं हे 30,000चं गोरं हे 20,000ला मागेन.
हां.
आता घरी समजा मंडळीचं दुखायलं, हां दुखायलं त्याच्यामुळं आणलं. आता इथं कोणी विचारायला तयार नाही, तर विचारायला नाही तर वापस न्यायचं, दवाखान्याचं पिरियड आहे.
हां.
आता माणसं घरी झोपून येतं, आता दवाखान्याला पैसे नाहीत, कोणी मागित नाही, मग काय कुठून न्यायला होतं.
मग त्याला तुम्ही पर्याय म्हणून काय करणार नेमकं आता?
हां, आता पर्याय म्हणून काय करावं याला आता हे असं के हां पर्याय म्हणून काहीच नाही ना सरकार तेच.
फुकट भाव दे नाही त्याला पर्याय म्हणून, फुकट भाव दे नाही ना सरकार, मादरचोत आहे सरकार.
हां,
सरकारच्या सगळ्या कंपन्या बाहेरच्या येत आहे, कुरेशी लोकांच्या नाहीत.
मग तेच म्हणलं ना, यायचं काहीच नाही ना.
हे बाकी शेतकऱ्याची 10 रुपयाची वस्तू 5 रुपयाला चालली ना आज, तेव्हा 12 रुपयाला जात होती 10ची वस्तू. मग त्याच्यानं सरकारने याच्यावर निर्णय घ्यावा की हे बाजार चालू करावं.
बरं, हे बोरी पुरताच बाजाराला फटका बसले का सगळ्या बाजार?
नाही नाही, पण 40 गावालाच फटका बसलेला आहे.
सगळं सगळं चौकट चौकट
बोरीपुरता मर्यादित नाही, बोरीपूर आहे तर ढोरं किती बोरीत, सगळे ट्रॅक्टरचे वाहन आहे तिथं.
हां. आता सध्या आपण इथं पाहत आहोत बाजारामध्ये पूर्वी शेकडो बैलजोड्या यायचे, आता सद्यस्थितीला तर 10 जोड्या पण नाही.
हो, शेकडोयाचे आज 10 जोड्या पण नाही. शेतकरी लोक बेजार आहेत ना.
10 जोड्या नाही, 7-8 बैल येत, 8-10 बैल बी नाहीत ना.
आता कोणाचे गोरे ढोरं सगळे इकायचे शेतकऱ्याला आज काय, 4 महिने झालं शेतकऱ्याला, आता 3 महिन्यापासून काहीच नाही.
हो,
सोयाबीन इकतो आणि सोयाबीन बी 4000वर आहे, ते बी 8 महिने राहते घरात. आणि मग त्याच्या पण हे ढोरं इकूनच पोट भरणार नाही शेतकऱ्याला.
बरं, हे कुरेशी समाजाने असा निर्णय का घेतला? त्यांना काय अडचण झाली?
त्याला अडचण अशी झाली की त्यानं खरेदी करून ते चोर नाहीत ना,
ते
हां.
पैसे द्यालेत पण पोलीस स्टेशन धरा, फलान धरा, बिस्तान धरा, ते चोर त्याच्यावर केस चालली ना.
बजरंग दलवाले धरा, ते बेजार आहेत ना याला.
बजरंग दलाचा विषयच नाही काय आहे का?
हो नाही नाही, बजरंग दलवाले धरायलेत ना, त्या गाड्या धरायले म्हणून तर हे आले, नाही तर हे माल देऊन खरेदी करून चोर व्हायलेत ना. यायचं म्हणणं की आम्ही माल देऊन चोर आहे. आजकाल आम्ही समजा ओके असून चोर आहे.
नाही, पण आपला माल चुकीचा नाही आहे.
बरं हां, मग त्याच्यामुळे आपला माल चोरीचा नाही, मग त्याच्यामुळे आपलं समजा ओके.
म्हणजे आपला माल का चोरीचा आहे का? चोरीचा नाही आहे ना माल. म्हणजे माल आपला असून आपण चोर झालो.
बरं, एखाद्या दलाकडून जसं की तुम्ही म्हणताय बजरंग दल जनावरे पकडतायत, तर त्या दलाकडून पकडण्यात जाणारी जनावरे नेमके चाललीत कुठं?
हां हो,
गौशाळा.
गोशाळा चाललेत पण ते तिकडच घालायला नेऊन कटाईला, अंधारामध्ये अंधारामध्ये कटाईलाच घालायला, ते कुठं जाईन
गोशाळेतच आहेत ना. हां, मग तेच म्हणा, कोणी ते दाखवी बीत ना.
म्हणजे कुठंतरी असं वाटायला का कुरेशी समाजाचा समोर करून हे कुरेशी
नाही. समोर काय नाही, त्याचं 24 कॅरेट काम, दाम देणं आणि काम घेणं हे.
समाजाला समोर करून हे बाकीचे जे संघटना आहेत स्वतःचा फायदा करून घ्यायलेत असं वाटायला का?
हो, फायदा तर पहिल्यापासूनच आहे याच्यात. बखळ कंपन्या मोठ्या लोकांच्याच आहेत.
हा, यायचं काय
मुस्लिमाची कंपनी एकच आहे बाहेर जाणाऱ्या मालाची, बाकी सगळ्या ब्राह्मण लोकांच्याच कंपन्या आहेत, राजकीय लोकांच्या.
सरकारनं नेमकं काय करायला पाहिजे बरं तडजोड करण्यासाठी?
सरकारने हे सगळं चालू करायला पाहिजे. जे ते याच्यामध्ये शेतकऱ्याची लूट व्हाली.
हे चालू केल्याशिवाय काहीच नाही.
5,000चं जनावर 4,000 चाललंय, 3,000 चाललंय, घ्यायला बी कोणी तयार नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की सगळ्यात जास्त याच्यामध्ये शेतकऱ्यांचंच नुकसान आहे.
अच्छा, 100% जाईल मग.
शेतकऱ्याचंच नुकसान आहे सगळं याच्यात. तुम्हाला सांगतो, जे हेराफेरी करणारे ते कधी म्हशीचं शेण काढीत नाहीत. जे
जनावर जे विक्रीसाठी बाजारात येतात ते सगळे शेतकऱ्याचेच असतात ना.
हा,
सर्व जे जनावरे आम्ही आणतो ते शेतकऱ्याकडे. बाकी कुरेशी समाज घेत आहे जनावर, पण ते जनावर पाळत नाहीत ना. आम्ही पाळतो कशासाठी? आमच्या पोटभरासाठी पाळतो आम्ही जनावर. आम्हाला विकावंच लागतात, घ्यावंच लागतात, पाळावंच लागतात. आणि असं जर बंद असेल तर मग आम्ही विकायचे म्हणजे पाळणंच बंद करावं लागेल. मग पाळायचे कसे?
बरं, आता बाजारामध्ये कुरेशी समाजाचे काही व्यापारी आलेत का नाही आता?
नाही नाही, कोणी नाही, कोणी नाही, कोणी
व्यापारी आले नाहीत, कोणीच आलेलं नाही, कोणीच घेईना जनावर.
म्हणजे पूर्वी जसं कुरेशी
हो हो,
हो
समाज इथे येत होता खरेदी विक्रीसाठी,
येत होता एक आला, दुसरा येत होता, यानं 1000ला मागितलं, ते 1200ला मागितलं होता. आज कोणी तसं मागना ना, बाजारात कोणीच मागना.
हा
आणि शेतकऱ्यापाशी पैसाच नाही ना.
विचारीनच कोण नाही द्यायला,
ते कापायसाठीच नेतात असं काही नाही ना, ते पण घेतात, चार पैसे
हो, कोणी पाळता इकडं येतं, त्याला 10 गावचे ठेपे असतात बाबा, कोणी वगार पा, गाय पा, कारवड पा, अशा ठेप्यामुळं ते इकडे तिकडे हेरा. आणि आपण चांद सोडून जात नाही, बोरी सोडून जात नाही, त्याच्यानं आपल्याला टाइम भेटत नाही ना.
बरं, तुम्हाला वाटत नाही का आता हे कुरेशी समाजाचा बेमुद्दत संप आहे, तर यांनी या संपाला तुम्ही शेतकरी म्हणून काय सपोर्ट करणार का?
सपोर्ट करणार ना, हे सरकार सगळं मादरचोद आहे, सपोर्ट याला करणारच. शेतकऱ्याचा इथं जीव जळायलाय ना.
केल्याशी मार्गच नाही ना शेतकऱ्यानं.
मग पाण्या पावसामध्ये आता पिकं गेलेत, आता ढोर वासरं जगूनच पोट भरायला ना माणूस.
बरं, हे खरेदी विक्री एवढाच व्यवसाय आहे का या व्यवसायावर आधारित अजून काही दुसरे व्यवसाय आहेत त्याला बी फरक पडला का?
अरे व्यवसाय सगळ्याच फरक पडा. आता फवारायचे औषध न्यायचे काय चोऱ्या करायच्या का? हे गणित झाले ना सगळे.
खत न्यायचा काय करण?
खत न्यायचा, बायाचे पैसे द्यायचे, हे इकूनच देणं आहे ना. कोणाची दटलेली म्हैस आहे, कोणी घ्यायला तयार नाही, शेतकरी घेतच नाही, व्यापारी घेऊन घ्यायला नाही, त्या बाजारला नेत आहे, पण इथं घ्यायला कोणी तयार नाही ना आज. आता परभणीचा माल दिल्लीला जातोय, दिल्लीचा गल्लीला येतोय, हे गणित आहे ना. आज इथला इथं माल कोणीच येईना. कसराचा व्यापारी आला, चांदाचा आला, इथं सगळे नंगे. शेतकऱ्यापाशी काय आज?
मग आता तुम्ही शेतकरी म्हणून शासनाकडे कोणत्या पद्धतीने मागणी करणार? तुमचं
त्याला निवेदन दिलं लागेल ना बाबा, हे सुरू करा बाजार, यायला मोकळं करा आणि शेतकऱ्याची लूट होऊ देऊ नका.
यायला काय आलं मग बजरंग दलवाल्याला यायला दुसऱ्यालाच म्हणायचं घे ढोर ते तुम्ही घेऊ 5,000 तुम्ही कमी घ्या, मग तुम्ही चालू करा, यायला बंद करा सर.
हो ना, कमी कसं घेता येईल त्याला?
मग तेच म्हणलं ना, त्याला यायला बंद करा सर, तुम्हीच घ्या, आम्हाला 10,000 कमी द्या.
घेऊन काय करणार आहे ते भाव?
ज्ञानाची काय अडचण आहे?
हा, सांगतो.
मामा, तुम्ही गेल्या वेळेस बाजारात आले होते, त्यावेळेस बी दोन जनावरे होते, आज बी दोन जनावरे आहेत, विकले नाहीत का?
हो, आलो होतो. हा, हे दोन आहेत, हे दोन आहेत. नाही ना, याला बाजार बंद आहे तर कोण घेणार आहे? मग आता याचा इलाज काय? तुम्ही काढा पर्याय. ऐक रे, याचा पर्याय काढून द्यावा तुम्ही. हा, आमचं हे म्हणणं चाललंय. हा, आता याला दरवारी तीन हप्ते झाले बाजारला गोरं गोरं मारतंय. त्या गोऱ्याला काय कळव नेमकं? हे पहा, आता दोन दायन मानलेला आहे का नाही? मग हे आमचं म्हणणं आहे की बाजार चालू झाला, हे व्यापारी त्या बाजारला नेते, त्या बाजारावरून या बाजारला जाईन, मोहरी जाईन इकडे तिकडे. अरे भाया हात काढ ना, गोरं मारते ना, राहू लांब होईन बा, मारते म्हणूनच बांधलं 2-3 दायन.
बरं, तुम्ही आता हे गोरे विकण्यासाठी बाजारात आणले, तर आतापर्यंत किती बाजार फिरले तुम्ही?
मग आता हो हो, हे मंठा केला, बोरी केली, हा त्या दिवशी परभणीला नेले, परभणीवाले बजरंग दलवाल्याने गाडी धरली.
हां हां हां
मी आणि बिनधास्त न्यायचं तर घेऊन जा, पण मागं मोरी पाहू नका आणि या गोऱ्याला कोठं सोडायचं तिथं सोडा.
हां.
आम्हाला काय करायचं, 60चे गोरे आहेत तर 40,000 रुपये द्या, चला. असे का अन्यथा म्हणलं मग. आणि हे बाई माझ्या संगत हा हे बजरंग दलवाले लोक होते, तर माझ्यासोबत त्याचे दाखले सगळं पुरावा आहे, सगळं आहे बाई, ते दाखले सगळं पुरावा पण आहे.
असं कोणाला म्हणले तुम्ही? हां.
मग आता याला इकडीला कोणी खरेदीलाच कोणी नाही तर मग करायचं काय याला? हां, त्याच्यानं आम्हाला काय वाटतं, व्यवहार जसा होता पहिला तसा यानं चालू करा. हां
व्यापारी आणि कुरेशीनं जर समजा तुमचे जनावरे खरेदी नाही केली तर काय करणार नेमकं तुम्ही?
हो, आता इलाजच नाही, आता इलाज नाही, काय फाशाच घ्यायचा टाईम आहे.
लाख लाख रुपये सोडले तर फाशी.
हां, ते पहा आता काय करणार, का साधं बुवा चलो वाटत बसतोय तर ते अवताला का चल, म्हणून याला बदलून मला वाटलं मोठा बैल नाही एखादा. आता काय करा, हा इलाज नाही.
बरं, तुम्हाला काय वाटतं, फक्त तुमचाच व्यवसाय बंद पडला का या व्यवसायावर आधारित जेवढे काही व्यवसाय आहेत अजून, जसे की कासरा विकणारे आहेत, बेसन विकणारे आहेत, त्यांना बी काही फरक जाणवायला?
हा, याच्याशिवाय काय चालणार? हा हो, सगळे सगळे याच्याशिवाय काही चालत नाही तुमचं. या महादेवाशिवाय काही रुपयाचं उद्या तुमचं होऊ शकत नाही खालीवरी बस. हा
बरं, कुरेशी समाज फक्त कटीसाठीच जनावरे घेते का?
नाही ना, नाही ना, ते बी खालीवर इकडे तिकडे नेणार आहेत.
हां
तुम्ही पाहुणे आहेत, मी पाहुणे आहे, आले रे दोन बैल माझ्याकडे ने, तुला होईन जाऊन व्यवहारात 10-5 रुपये इकडे तिकडे, पण एकाच मार्केटला येऊन काय होणार आहे?
हां हां.
हे मार्केट बदलून बदलून चालल्यावर कसं आहे, नवं जुनं होत चालतंय. हा, ते खसायला नाही चालले जनावर, हे पाळणारेच लोक आहेत सगळे. हा, मग हे सगळं आता टप झालं, आता काय करायचं?
बरं, जे दलवाले तुम्ही म्हणाले की बजरंग दलवाले वगैरे तुमच्या गाड्या धरायले, तर त्यांना अधिकार कोणी दिला नेमकं गाडी अडवायचा?
हो हो, आता त्याचा मेळ नाही ना पोलीसवाल्याचं काही ना, मग बादमध्ये साकळ्या व्हायला द्यायच्या.
पोलिसांनी अडवले पाहिजे का जे बजरंग दलवाल्यांनी अडवले?
हा, बादमध्ये साकळ्या होत्या.
नाव काय भाऊ तुमचं?
किरण नारायण वैद्य, दुधगाव.
गाव कोणतं? बरं, आता पहिल्याच बाजारात आणली काय जोडी विकायला?
पहिल्या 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 बाजार.
का म्हणून विकायले तुम्ही?
काम पडलं होतं म्हणून आणली विकायला.
हां, तुम्ही शेतकरीच आहात ना?
शेतकरी शेतकरी.
बरं, तुम्हाला काय वाटते, जे कुरेशी समाजाने जनावरे न खरेदी करण्याच्या निर्णयामुळे तुम्हाला काय शेतकऱ्यांना फटका बसला का याच्यावर?
फटका बसायला ना, ढोरं घेईना झाले कोणी ऐकायला, कोणी मागितलं नाही म्हणाले, बाजारात आणावं लागले, बेजार आलेत ना.
हां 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 हां
इथं आलो तिथे गिरायक नाही, कोणी घरी घ्यावालाच नाही ते बैल.
हां हां.
मग आता तुमच्या समोर जे अडचणी आहेत समजा, मग जनावरे जर नाही विकली तर तुम्ही काय करणार नेमकं, कशा पद्धतीने सोडवणार तुमच्या अडचणी?
त्याच्यामुळं का आता ते सरकारच्या हिशोबाने सोडायला पाहिजे, असं अडचणीत आणायला पाहिजे, असं चालू करायला पाहिजे समजा. हे बैल गिलं घेणं सोडून द्यायला पाहिजे.
बरं, हे कुरेशी समाजाने जनावरे न खरेदीचा निर्णय का घेतला त्यांनी?
हा, ते आडवा आडवी करायला गोशाळेवाले धरायलेत म्हणून करत धरला, त्यांनी निर्णय घेतला, धरू नाही म्हणून, आडू नाही पोलीसवाले नाही ना, गाड्या धरू नाही खरेदी केलेल्या, त्याच्यामुळे ते निर्णय घेतला, बंद केलं.
हां हां हां.
मग
आता हे बैलजोडी का विकायला आणली तुम्ही?
काम पडलं होतं पैशाचं जरा अडचणीचा, त्याच्याने काय आणले, चारा राहिला नाही बराबर खायला काही नाही, त्याच्यानं आणली विकायला.
अच्छा. हां. आता एक शेतकरी म्हणून तुम्ही शासनाकडे काय मागणी करणार?
चालू करा म्हणून आम्ही बघ काय बेजार होत नाही, आमच्या शेतकऱ्याचे बी होत नाही, जे घ्यायले त्याला बी अडचणीत आणू नाही, त्याच्यामुळं चालू करायला पाहिजे त्यांनी.
उत्तम.
कुठून आलात तुम्ही?
देवसोडी.
काय करण्यासाठी आला नेमकं?
मसड विकायसाठी आलो.
विकली का नाही मग?
नाही ना, कोणी गिरायकच नाही, कोणी घेईनच झालंय.
कशामुळे घेईनच बरं?
काय बंद केल्यामुळं घेईन झाले. बजरंग दळवाले बेजार करायले, बंद केल्यामुळं कोणी मसळ घेईना. आता बी भरण फवारण्या खतं न्यायच्या तर जनावराला कोणी विचारणं झालंय.
जर आता जनावर विकलेच नाही तर मग तुम्ही नेमकं काय करणार मग आता?
आता काय करणार आहेत आम्ही, काय करणार आहेत? आमची मागणी ही आहे की जसं पहिलं चालू होतं तसं चालू ठेवा. व्यापार म्हणजे व्यवहार आमचे राहताना आता बी भरण हे ते खत बी लेकरं बाळं आमचे आता सगळ्या अडचणी शिकायला लेकरं बाळं पैसा लागणार आहे. ढोरं वासरं आणून विकायचे, कोणी मागणं झाले काय नाही, असं म्हणणं आहे आमचं.
कुरेशी समाज आणि व्यापारी वर्ग यांनी जनावरे खरेदी करायला नकार दिलाय सध्या.
हो. हो.
ते जोपर्यंत ते खरेदी करणार नाही तोपर्यंत मग तुम्ही काय करणार या जनावरांचा आर्थिक?
आता जनावराचं काय करावं लागेल आता ते त्या गौशाळा त्या लोकायला म्हणावं लागेल द्या आम्हाला 10-5 कमी 20 एक त्याला द्या घेऊन जा म्हणावं लागेल. दुसरं काय सांभाळावं, कोण सांभाळावं?
असं वाटतंय का तुम्हाला की गोशाळेमध्ये जनावर सुरक्षित आहेत असं वाटतंय तुम्हाला?
आता तिथून ते इकायलेत का काय करायलेत आपल्याला काय माहीत, मात्र हे री धरायलेत आणि ते री धरायलेत.
बरं, त्यांना परवाना वगैरे नसला तरी ते जनावर पकडतायत, मग तुम्ही शासनाला काय
पकडतात म्हणजे आमच्याजवळ दाखले असून पूर्व असून त्या जनावराचा तरी धरायलेत लोक ते, आणि आम्हाला मारहाण करून ते लोक घेऊन चालले जनावर.
शासनाला काय करायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय नेमकं?
आम्हाला वाटेल की संपूर्ण हे बंद करायला पाहिजे, जसं चालू आहे तसं चालू ठेवायला पाहिजे.
संतोष पिंपरकर, साडेगाव.
कोणत्या गावाहून आला तुम्ही? बरं, साडेगावापासून इथपर्यंत जर आणलं तुम्ही हे जनावरांना तर याला खर्च लागला असेल ना?
हो. हो, 1,500 भाडं.
1,500.
हां, आता जायचे 1,500.
आता हे कुरेशी समाजानं आता जनावरे खरेदी करायला मनाई केली, मग आता तुम्ही नेमकं काय करणार?
हो. का आता हे कुठंतरी नेऊन विकणंच आहेत ना,
कुरेशी समाज किंवा व्यापारी नाही घेतलं तर कोण घेणार तुमचे जनावर?
कोणीच घेणार नाही.
मग तुम्ही करणार काय?
कराय का आता काहीच करता येईना. बैल सोडून द्यायचे कुठंतरी नेऊन. आता कोणी घेतले तर बरं आहे, नाही तर काय सोडून द्यायचे मग.
मग आर्थिक तुमचा उदरनिर्वाह जे आहे, घर जे चालल, मग कसं त्याचं काय जोड आहे नेमकं?
मग काय धकत नाही ना आता. हे 500 रुपये आता इथं बाजारचा खर्च झाला, 3,000 भाड्याचा झाला, याचे कोण जिम्मेदार आहेत?
बरं, सरकारनं काय केलंय, कायदा जे आणलाय, असं वाटतंय का तुम्हाला एखादा धर्माला समोर करूनच हा कायदा लागू केलाय?
हो. नाही ना, सरकार काही करीना ना, हे मधलेच करायलेत ना.
हां, नाही, कुरेशी समाजाच्या नावानं हा कायदा आणलाय तर कुठंतरी चूक व्हायला असं वाटायला का तुम्हाला?
हां हां, चूक सगळी व्हालीत ना. हे आता बैल 1.5 लाखाचे बैल आहेत, कोणी 80,000ला मागीनं बैल. आता काय करायचं बैलायचं?
मग तुम्ही काय म्हणता शासनाकडे काय कशी मागणी करणार, काय म्हणणार शासनाला?
हां, शासनाकडं का आता बाजार चालू व्हावा, नाही तर यायची काही पैसे द्यावा आम्हाला भरपाई. हां हो, बजरंग दलवाले सळवाले सगळे भाडे लागणं तर टेम्पोवाले घेईन तर भाडे आमचे वाटणं धरायलेत, मारायलेत.
त्याची जिम्मेदार कोण आहे?
बरं, एवढी चांगली जोडी तुम्ही कशाला विकायले?
आता बी नाही, खत नाही, फवारण्या, कापसावर रोग पडला, आता पाऊस नव्हता आजवर.
म्हणजे चोही बाजूने शेतकरी हा बरगडला जातो.
हो, अडचणीतच आहे ना. 1.5 लाखाचे बैल कोणी 80,000ला घेईन, आता 80,000ला द्यायला तयार आहे, कोणी घेईन. आता 3,000 भाडं कोण देणार आमचं? हां.
नाव काय तुमचं?
माझं नाव ज्ञानेश्वर ठमके, नागठाणा गावचा रहिवासी आहे मी. मी आज बाजारामध्ये गाय आणली होती विकण्यासाठी, पण बाजार बंद असल्यामुळे, शासनानं बाजार बंद केल्यामुळे गाईला कोणीही विचारत नाही किंवा खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे. आर्थिक अडचणीचा चणचण भासत असल्यामुळे गाय विक्रीसाठी आणली होती, पण बाजारात कोणीही जे कुरेशी समाजाचे जे व्यापारी आहेत ते व्यापारी घ्यायला पुढे येत नाहीत बाजार बंद असल्यामुळे. आणि शासनाचं हे जे धोरण आहे चुकीचं धोरण असल्यामुळं बाजार बंद करणं, दुखतंय म्हशीचं आणि इंजेक्शन पखालीला देते शासन, हे जे शासनाचे धोरण आहे चुकीचं, अत्यंत चुकीचं आहे. आणि हे शासनानं तत्काळ मागं घ्यावा हे निर्णय आणि बाजार चालू करावेत, कारण शेतकऱ्यांना खूप अडचणीचा सामना करावा लागत आहे आणि शेतकरी आता फार मोठ्या आर्थिक संकटात सापडलेले आहेत. पेरणी पाण्याचे दिवस झालेले आहेत आणि शेतकऱ्याला आज पैशाची खूप मोठी गरज आहे. फवारण्या वगैरे करण्यासाठी शेतकऱ्याला जे काही जे जनावर असते ते विक्री करूनच त्याला आपलं उदरनिर्वाह करावं लागते. त्यामुळं शासनाने लवकरात लवकर बाजार चालू करावेत.
हे बोरीचा आठवडी बाजारपेठ आहे, जिथे जनावरांचा बाजार भरतो. आपण बघू शकता कशा पद्धतीनं लोकांच्या ज्या समस्या आहेत, शेतकऱ्यांच्या समस्या या आपल्यासमोर येत आहेत. केवळ शासनाने केलेल्या कायद्याच्या धास्तीमुळे कुरेशी वर्ग हा जनावरे खरेदी करण्यास मनाई करत आहे, व्यापारी खरेदी करत नाहीत. मग शेतकऱ्यांनी नेमकं करायचं तर करावं काय, असा प्रश्न येथील शेतकऱ्यांसमोर आणि व्यापाऱ्यांसमोर उभा राहिलेला आपल्याला दिसत आहे. तत्पूर्वी जर आपण एका पद्धतीने विचार केला की भारतातील जेवढ्या काही मोठमोठ्या बीफ कंपनी म्हणजे मांस विक्री करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्यांची नावे हे मुस्लिम धर्मियांशी जर रिलेटेड आहेत, मुस्लिम धर्मियांसारखे आहेत, परंतु यांचे जर मालकांचा विचार केला तर यांचे मालक हे सर्व हिंदू धर्मीय आहेत. आम्ही फक्त सत्य दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि कृषी समाजाच्या समस्या या शासनाने तातडीने सोडवाव्यात आणि आपल्या केलेल्या कायद्यामध्ये कुठेतरी शिथिलता आणावी, जेणेकरून पूर्ववत बाजारपेठा सुरळीत होतील आणि एकमेकांवरती जे आधारलेले व्यवसाय आहेत तर ते व्यवसाय सुरळीत चालू होतील आणि कुठेतरी देशाच्या आर्थिक बजेट किंवा आर्थिक जे संकट आहे तिथून काहीतरी एक आपल्याला दिशा मिळेल. MAHARASHTRA DARPAN 24.